काय असतं एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या एका बळांना मागं कोणी बघत नाही ते आम्ही बघून येत आम्ही ते भोगतो या त्यांचं काय असतं हे कसं पण भडकी देत आणि काही गुरु नातात आणि त्याच्यावर राजकारण करते एकदा येते भेटून जाते पाठवण्यात फिरतेत कोणा हे लोक दिसत नाहीत आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते त्यामुळं कुठल्याही बांधवाने असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल कुणी आत्महत्या करू नका कारण दुःख हे कुटुंबालाच झालेलं असतं फक्त बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती हो आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी असतो छगन भुजबळ मंत्री पंकजा मुंडे धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी जाणार बेटाळणार राजकारण करतो ते कशावर करतो त्याच्यावरच तो कसं राजकारण करतो लोकांचं लेपोवर गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड पडलं हे शिकाय देणे गेलं नसतं ते कशाचं पण राजकारण करतं भुजबळांनी मराठा नेते आणि लोकप्रतिनिधींना सवाल केलाय की तुम्हाला ओबीसी आरक्षण असल्यास ए सी बी सी दहा टक्के किंवा डब्ल्यू एस दहा टक्के आणि खुल्या वर्गाचं आरक्षण नको आहे का असा प्रश्न केला हा मग नेत्यांनी त्याला ने उत्तर द्यायला पाहिजे ना मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्याने प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांवर त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे एशी बीशी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्याने द्यावं कारण जी मागास सिद्ध जात झाली जिला आयोगानं मागास सिद्ध केले ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते असा कायदा मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत किती जात मागासिद्ध असायला लागते तर मराठा हा दहा टक्के मागासिद्ध आहे पण जी जात मागासिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं तर मग आम्हाला मराठ्यांचे नेत्याने त्याला प्रश्न विचाराव एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागासिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं पन्नास टक्क्याचं वरचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको आहे हे स्पष्ट मराठ्याच्या नेत्यांनी सांगावं तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसी च पाहिजे पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे हे उत्तर त्याला त्याच्यामध्ये दे। त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं कोण अपेक्षा नाही तर थेट आरोप अशिक्षित तू तर रडकुंडे आला ना तुला तर तू तर मेटा कुठे आलाय पा मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर आणि त्याला चांगलं माहिती मी सुशिक्षित ये अशिक्षित आहे त्याला चांगला माहिती चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे त्याला चांगला माहिती हाय पण किती डोकेबाजे हे त्यालाही चांगला माहिती परंतु आता सुशिक्षितलाच उत्तर मागितले तर आमदार खासदार मंत्री नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं दहा टक्के एसी बीसी आरक्षण आम्हाला पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले मागास सिद्ध झालेली जात म्हणजे सी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार शिक्षणातून बाहेर पडणार म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका मराठ्यांची जात दहा टक्के मागास सिद्ध झाली टक्के, टक्के की ए सी बी सीचं आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे ते आम्ही घ्यायला तयार आहे पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं ए सी बी दहा टक्के आरक्षण आम्हाला नको स्पष्ट सांगायला प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडे अजेंडा नाही आहे तुम्ही प्रस्थक मराठ्यासाठी काम करीत आहात गरीब मराठ्यासाठी नाही ते सगळं ना गरीबांना माहीत आहे माझ्या मी कोणासाठी करतोय काय करतोय परंतु छत्रपतींच्या वंशात असो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश असो यांचा मी आदर करतो आणि कायम करत राहील फक्त एकच अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टरांचे वंशजेत किंवा तुमच्या तोंडून तरी एका जातीपूर्ण ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या जा विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको तुम्ही सगळ्या जातींना सारखं धरलं पाहिजे कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज घेत एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे बाकी मी काय बोलत नाही सरसकट आरक्षण अशक्य आहे हा जी आर कोर्टात टिकणार नाही असे प्रेमी गायक आहे चला पुढं